नमस्कार श्रोतेगण, आज आपण रेणुका मातेची कथा पाहणार आहोत. आदिशक्ती जगदंबेने कुब्ज देशाच्या इक्ष्वाकू कुळातील महाराज रेणू यांच्या घरी जन्म घेतला. महाराज रेणू यांची कन्या ती रेणुका असे तिचे नाव ठेवले. रेणुराजाने शांती आणि उत्तम आरोग्यासाठी यज्ञ केला. यज्ञाच्या अग्नीतून रेणुका देवीचा जन्म झाला. रेणुका लहानपणापासूनच अत्यंत तेजस्वी, प्रज्ञावान, चपळ आणि लाघवी होती. पुढे महर्षी अगस्त्य यांनी रेणुराजाला रेणुकेचा विवाह जमदग्नींसोबत करण्याचे सुचवले. लग्न झाल्यावर रेणुका आणि जमदग्नी ऋषी हे सध्याच्या बेळगाव जिल्ह्याच्या सौंदत्ती भागात असलेल्या रामशृंग पर्वतराजीमध्ये राहत होते. रेणुका महर्षी जमदग्नी यांना पूजा अर्चेत मदत करत असे. माता रेणुका ही अत्यंत सुशील आणि सामर्थ्यवान होती. ती दररोज भल्या पहाटे उठून मलप्रभा नदीवर स्नानासाठी जात असे. ती किनाऱ्यावरील वाळूचे मडके बनवत असे व आपल्या रिद्धीने त्यात महर्षी जमदग्नींसाठी पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यानंतर तिथे असलेल्या सापाचे वेटोळे करून ती आपल्या डोक्यावर ठेवून त्यावर ती मडके ठेवून आश्रमात जात असे. जमदग्नी ऋषी तिने आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्याने शुचिर्भूत होऊन धार्मिक कर्मे करत असत. ती हा नित्यक्रम अतिशय निग्रहाने करत असे. एक दिवशी रेणुका नदीवर गेली असताना तिने काही गंधर्व युगुलांना जलक्रीडा करताना पाहिले आणि नकळत तिचे चित्त चंचल झाले. आपणही आपल्या पतीसोबत जलक्रीडा करावी अशी इच्छा तिच्या मनी उपजली आणि ती त्या स्वप्नात रममाण झाली. जेव्हा ती भानावर आली तेव्हा तिला झाल्या प्रकाराचा पश्चात्ताप होऊन उशीर झाल्याने तिने पटपट आंघोळ आटपली आणि वाळूचे मडके बनवण्याचा प्रयत्न करू लागली. चित्त ढळल्यामुळे ती मडके बनवू शकली नाही. सापाला पकडण्याच्या प्रयत्नात साप देखील अदृश्य झाला. निराश होऊन रेणुका रिकाम्या हाती जेव्हा आश्रमात परत आली तेव्हा जमदग्नी प्रचंड चिडले आणि त्यांनी तिला दूर जाण्यास सांगितले. पतिशापाने विवश झालेली रेणुका पूर्वेकडे निघून गेली आणि एका निबिड अरण्यात तप करू लागली. तेथील काही परमऋषींनी तिला शुद्धीकरणासाठी नजीकच्या तपोवनात तलावात स्नान करण्यासाठी सांगितले आणि मग त्यांनी दिलेल्या शिवलिंगाची पूजा करण्यास सांगितले. त्यानंतर जवळपासच्या गावात जाऊन घरोघर फिरून जोगवा मागण्यास सांगितले. जोगव्यात मिळालेले अर्धे तांदूळ संतांना दान करायला सांगितले आणि उरलेल्या अर्ध्या तांदळामध्ये गूळ घालून प्रसाद बनवण्याचे सांगितले. असा नित्यक्रम जर तिने 3 दिवस श्रद्धेने केला तर चौथ्या दिवशी पतीची भेट होईल. त्यानंतर जमदग्नींचा राग पूर्णपणे मावळेल असे वाटत नाही. लवकरच तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ येणार आहे असे सुचवले. पण हा काळ लोटल्यानंतर तुझे नाव अमर होईल. तुझ्या पतीसमवेत तुझी अखंड पूजा होत राहील असे म्हणून ते अदृश्य झाले. रेणुका देवीने अत्यंत निग्रहाने शिवलिंगाची पूजा केली आणि चौथ्या दिवशी ती आपल्या पतीला भेटण्यासाठी गेली.
रेणुका देवींना 5 पुत्र होते. वसु, विश्वावसू, रुमण्वत, सुषेण आणि रामभद्र. रामभद्र हा सर्वात कनिष्ठ व सर्वात आवडीचा पुत्र होता. भगवान शंकर आणि पार्वतीचा वरदहस्त लाभलेला रामभद्र हा श्रीविष्णू यांचा सहावा अवतार भगवान परशुराम म्हणून ओळखले जातात. जमदग्नींचा राग अजून मावळला नव्हता. त्यांनी आपल्या 4 ज्येष्ठ पुत्रांना आपल्या आईला शिक्षा करण्यासाठी सांगितले. चारही पुत्रांनी ती आज्ञा पाळली नाही व त्यांना कडाडून विरोध केला. जमदग्नी ऋषींनी रागाने चारही पुत्रांचे भस्म केले. ते पाहून रेणुका देवी रडू लागली. तितक्यात परशुराम तिथे आले. जमदग्नींचा राग तरीही शांत झाला नव्हता. त्यांनी परशुरामाला घडलेला प्रकार सांगितला आणि आपल्या आईचा शिरच्छेद करण्याचे फरमावले. परशुरामाने थोडा विचार केला. आपल्या वडिलांचा राग व तप सामर्थ्य लक्षात घेऊन त्यांनी कुऱ्हाडीने आपल्या मातेचा शिरच्छेद केला. ते पाहून जमदग्नी यांनी परशुरामाला वर मागायला सांगितले. तेव्हा परशुरामांनी वर मागितला की आपल्या आई आणि भावांना पुनर्जीवित करून त्यांचे प्राण परत मागितले. त्याच क्षणी रेणुका मातेच्या आत्म्याची अनेक रूपे प्रकट झाली आणि ती सर्वत्र पसरली. शिवाय रेणुका माता पुन्हा जिवंत झाली. घडलेला हा चमत्कार पाहून सर्व रेणुका मातेचे भक्त झाले. महर्षी जमदग्नी यांना आपल्या हातून घडलेल्या अघोर व पापी कृत्याची जाणीव झाली व ते अत्यंत दुःखी होऊन पश्चाताप करू लागले. हे पाहताच देवी रेणुकेने त्यांना शांत केले. घडलेल्या कृत्याचे प्रायश्चित्त म्हणून महर्षी जमदग्नी यांनी आपल्या क्रोधाचा कायमचा त्याग करायची प्रतिज्ञा घेतली. माता रेणुका देवीचं शिरच्छेद झालेलं शिर श्रीबाग येथे अर्थात आताचे अलिबाग येथे आढळते आणि तिथे देवी नवीन रूपात प्रकट झाली व तिने कुंभासूर नामक राक्षसाचा वध करून तिथे पद्माक्षी रेणुका नावाने निवास केला. रेणुका आणि यल्लम्मा ही दोन्ही एकाच देवीची दोन नावे आहेत. एका दंतकथेनुसार परशुराम जेव्हा आपल्या आईचा शिरच्छेद करण्यासाठी तिच्या मागे धावत गेला तेव्हा रेणुका एका दलित वस्तीमध्ये शिरली. परशुरामाने रेणुका देवीला शोधून काढले आणि तिचा शिरच्छेद केला. तसेच रेणुका देवीचा प्राण वाचवण्यासाठी मध्ये आलेल्या दलित महिलेचेही शिर धडावेगळे केले. जमदग्नींच्या आशीर्वादाने रेणुका देवीला पुनर्जीवित करताना चुकीने दलित महिलेचे शिर रेणुका मातेच्या शरीरावर लावले गेले आणि दलित महिलेच्या शरीरावर रेणुका देवीचे मस्तक ठेवले गेले. दलित महिलेचे शिर लाभलेल्या रेणुकाला जमदग्नींनी पत्नी म्हणून स्वीकारले आणि रेणुकेचे मस्तक लाभलेल्या दलित महिलेला दलित समाजात यल्लम्मा देवी म्हणून पूजले जाऊ लागले. तेथील लोकांनी यल्लम्मा देवीला स्वतंत्र देवी म्हणून स्वीकारले आणि तिच्या पूजेसाठी मोठमोठी यात्रा काढू लागले.
कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये यल्लम्मा देवीच्या जत्रा विशेष प्रसिद्ध आहेत. तर नक्कीच यल्लम्मा देवी आणि रेणुका माता यांची कथा आपल्याला आवडली असेल. ओम नमः शिवाय.